मैशाळ योजनेच्या कामगारांचा पगार तसेच ठेकेदारांची बिल न मिळणं हे अयोग्य असून कामगार मंत्री आणि जलसंपदा मंत्री यांनी मिळून हा प्रश्न मार्गी लावावा असे माजी पाटबंधारे राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांनी म्हटलं आहे आज मैशाळ योजनेच्या कामगारांच्या थकीत पगाराच्या प्रश्नाविषयी तसेच ओव्हरफ्लो होऊन शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असताना त्याची भरपाई मिळत नसल्याच्या पार्श्वभूमीवर युवा नेते विज्ञानदादा माने यांनी कामगारांना घेऊन हा विषय डीपीडीसी च्या बैठकीत मांडण्याचा प्रयत्न केला त्यानंतर राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार यांची भेट घेऊन त्यांच्या कानावर हा विषय घातला यावेळी अजितराव घोरपडे बोलत होते यावेळी बोलताना विज्ञानदादा माने यांनी कामगार मंत्र्यांच्या मतदारसंघातच ही परिस्थिती था असेल तर राज्यात काय अवस्था असेल असा प्रश्न यावेळी उपस्थित केला या निवेदनाप्रमाणे इरिगेशन खात्यातील काही अभियंते जाधव आणि त्यांच्याबरोबर काही यांनी या कर्मचाऱ्यांची बिलं थांबवली आहेत पगार पगार थांबवले आहेत काही कॉन्ट्रॅक्टर लोकांची बिलं थांबवली संयुक्त कारण असेल तर ठीक आहे परंतु कारण यात काही फारसं संयुक्त दिसत नाही त्यामुळं हे कर्मचाऱ्यांशी पगार थांबवणं फार मोठी गंभीर गोष्ट आहे आणि ह्या जिल्ह्यात पालकमंत्री हेच मजूर मंत्री असून कामगार मंत्री असून त्यांच्यावर मोठी जबाबदारी आहे तरी हा निर्णय कसा होत नाही मला आश्चर्य वाटते तर या सगळ्या गोष्टीची चौकशी लवकरात लवकर व्हावी याच्यात दोन भाग येतात चौकशी ही इरिगेशन खात्यामार्फत होणार आणि यांना पगार मिळाला नाही हे मजूर कामगार खात्यामार्फत येतं वट लागली पाहिजे त्याचबरोबर जे कॉन्ट्रॅक्टर इथं तक्रार घेऊन आले त्यांनी बिलं नाही दिली असे जर काम पूर्ण झालं असेल समाधानकारक शेरे झाले असतील तर त्यांचे बिलं कायद्याने देणं क्रमप्राप्त आहे याचा विचार करावा आणि याच्यात पालकमंत्री आणि खात्याचे मंत्री यांनी लक्ष घालून योग्य नाही ताबडतोब दिला पाहिजे नाहीतर योजनेतील पुढची कामं थांबतील अशी अवस्था आहे असं माझ्या निदर्शनाला आले आज आम्ही इथे सांगली जिल्ह्याचे माजी मंत्री अजितराव गोरपडे सरकारांना भेट दिली त्या भेटीचं नियोजन असं होतं की म्हैसाळ योजना जी आहे म्हणजे म्हैसाळ योजनेचे जनकच जनगज सरकार यांना आम्ही मानतोय कारण की त्यांच्याच प्रयत्नातनं आजपर्यंत महिषाळ योजनेचं जे लावलेलं रोपटं होतं ते आज मोठ्या प्रमाणात मोठं झालंय हे आपल्याला दिसून येत आहे परंतु आज अशी परिस्थिती या रोपट्याचे सरकार झालेली आहे की जे आता माझ्या मागे तुम्ही बघताय महिषा योजनेचे जे पंप ऑपरेटर आहेत जे कर्मचारी आहेत यांचे आठ महिन्यापासूनचे पगार जे आहेत हे थांबलेले आहेत म्हणजे एक दुर्भाग्य आहे सांगली जिल्ह्याचं की पालकमंत्री आणि कामगार मंत्री हे मिरज तालुक्यातले आणि मिरज तालुक्यातलेच कर्मचाऱ्यांचे पगारपासून वंचित आज कर्मचारी वर्ग राहतोय म्हणजे ह्याच्यापेक्षा शौकांतिका कुठली नसावी तसेच आम्ही कलेक्टर ऑफिसला ज्यावेळी गेलो होतो आज मिटिंग होती डीपीडीसीची त्या मिटिंगमध्ये सुद्धा कलेक्टर साहेब असतील आमचे नेते विशालदादा असतील तसेच मार्गदर्शक बाळासाहेब कदमसाहेब असतील विक्रमदादा असतील या सर्वांना भेटून आम्ही हे ही जी कथा आहे म्हैशाळ योजनेच्या कर्मचाऱ्यांची ही आम्ही सांगितली व्यथा त्यानंतर त्यांनी सांगितलं की आज आम्ही पालकमंत्री साहेब समोर असणार आहेत आज मिटिंग आहेत त्यांना आम्ही जाब विचारून त्याच्यावर लवकरात लवकर निरसन करून घेऊ तसेच जे आम्हाला मागच्या वेळीच आम्ही सांगितलं जे संबंधित अधिकारी ओव्हरफ्लोच्या ह्याच्यामध्ये आहेत झिरो पॉईंट चार टीएमसी पाणी वाया गेलेलं आहे सहा मध्ये त्यांच्यावरती कारवाई व्हावी हे पाणी वाया जे गेलं हे शेतकऱ्यांच्या पिकात बांधातून वाया गेलं त्यामुळे पिकाचं खूप मोठं नुकसान झालंय पंचनामे एका वर्षापूर्वी नावाला झाले परंतु त्याचा ते, मोबदला अजूनही शेतकरी जो आहे हा वंचित आहे म्हणजे प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याचीच पिळवणूक होणारं हे सरकार आपल्याला दिसून येत आहे म्हणजे शक्तीपीठ महामार्ग असो गरज नसताना त्याची उंची एवढी ठेवली की उद्या महापूरला सुद्धा परिस्थिती या शक्तीपीठ महामार्गामुळे होईल त्याचं आंदोलन सुद्धा सकाळी झालेलं आहे त्यामुळे महिशाळ योजना जे आहे आज त्यांच्यातले सर्व कर्मचारी इथं उपस्थित आहेत ऑपरेटर वगैरे त्यांनी क्लिअरली आज सरकारला कलेक्टर साहेबांना निवेदनाद्वारे आम्ही हे केलंय जर यांचे पगार झाले नाहीत तर पुढील येणार काही दिवसांमध्येच हे जे ऑपरेटर आहेत हे संगणमतानं कुठंतरी त्या कामावरती जाणार नाहीत संप मोठ्या प्रमाणात पुकारणार आहेत त्यामुळे महिसा योजना कुठंतर वाचवायची असेल तर लवकरात लवकर आम्ही पालकमंत्री साहेबांना सुद्धा विनंती करतो तुम्ही यांचे कर्मचाऱ्यांचे तुम्ही मंत्री आहात जबाबदार व्यक्ती आहात पालक आहात तर त्याचं तुम्ही अंमलबजावणी केली पाहिजे आणि तुमच्या लक्षात लवकरात लवकर आलं पाहिजे की तुमच्या या अवस्था आहे तर महाराष्ट्राची अवस्था देव झाली त्यामुळे लवकरात लवकर या आमच्या बांधवांचा तुम्ही पगार यांच्या अकाउंटवरती वर्ग करावा नाहीतर पुढील कारवाईस तुम्ही जबाबदार राहाल ही मी तुम्हाला कळते